नमस्कार, आपण बघत आहोत धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क, आवाज जनतेचा.
सर्व कार्यकर्ते, सर्व संघटना, सर्व पक्ष, सर्व सर्व आणि शांतता राखण्याचे मित्र आणि मित्र हे मित्रच असतात. सर्व धर्म एकच असतो. सबका मालिक एकच समजून शांत राहण्याचे आवाहन वारकरी सेवक नितीन जाधव गोगलगावकर. उद्या होणाऱ्या निवडणूक महाराष्ट्रात आणि देशात सह परभणी जिल्ह्यात लोकसभेच्या निकालासंदर्भात निकाल लागणार आहे आणि चार जूनला, म्हणून आपण सर्वांनी एकमेकांना भांडणतट्टा न करता, एकमेकांच्या विरोधात न जाता, एकमेकांच्या विरोधात भाषण न करता, उद्धटपणे न बोलता, उद्धट काही कृती करू नये. तसेच आपण सर्व मित्र मित्र ते मित्रच असतात, कार्यकर्ते ते कार्यकर्तेच असतात, नेते ते नेतेच असतात आणि भाऊ ते भाऊच असतात. सर्व संबंध हे एकच असतात. म्हणून कोणीही कोणाचाही विजय झाला तरी सहभागी व्हायला पाहिजे, तसेच कोणाचाही प्रभाव झाला तर त्याच्या प्रभावामध्ये सुद्धा सहभागी व्हायला पाहिजे. म्हणून सर्व कार्यकर्ते, मित्र संघटना, ग्रुप, पक्ष, राजकीय नेते, इतर सर्व समर्थक आपापल्या पद्धतीने शांतता राखण्याचे व सलोखा राखण्याचा प्रयत्न करावा. सबका मालिक एकच राहत आहे या म्हणाप्रमाणे आपण शांतता राखून कुठेही गालबोट लागणार नाही, म्हणून हार आणि जीत होतच असते असं मानून शांतता राखण्याचा प्रयत्न करूया, असे आवाहन राष्ट्र जन फाउंडेशन महाराष्ट्र परभणीचे राष्ट्रीय अध्यक्ष वारकरी सेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकार परिषदेद्वारे माहिती दिली आहे. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज टीव्ही चॅनलसाठी प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.